नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल संकेत म्हात्रे 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
आता मात्र पाहायला गेलं आलेला आहे मात्र महायुद्ध खेळण्यासाठी. मित्रांनो खेळाडूला एक कडवी झुंज आपण देणार आहोत. रवींद्र ठाकूर यांच्याकडे देण्यात आलेला आहे. चढाई 3-11. आता मात्र निखिल सुरके काय बोरी एक्सप्रेस तो देह काय कामाचा. प्रत्येक गावागावात रुळावर येते जयेश गावण. प्रयत्न छान मात्र जयेश लागेल. हो चुकीला माफी. गावण हा सुद्धा जबरदस्त वेग आहे. उभा ठाकला जयेश गावण अनस्टॉपेबल. वश वश हो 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 हो. तोच कर्णधार. आता मात्र नाणेफेक केली जाते. jay Hanuman Uchede विरुद्ध jay Hanuman bori. इतिहास जिवंत ठेवू शकतील का मैदानात? सामना होईल ग्राउंड नंबर 3-2 वर. नवतरुण सोनासिद्ध धाटाव विरुद्ध नवकिरण भेंडखळ. आता मात्र तुम्हाला सामने पाहायला मिळतील. पैसा वसूल या स्पर्धेचा आता मात्र पाहायला मिळेल. वेल काढू धोरण. ग्राउंड नंबर 1 चा सामना संपुष्टात. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. चला तयारीत आलेला आहे मात्र महायुद्ध खेळण्यासाठी. हो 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 हो, काय क्षेत्ररक्षण झालं. घणाघाती हल्ला. गणेश क्लब उरण संघ उपस्थित झालाय. प्रतिस्पर्धी संघ विनाविलंब या समर्थ पनवेल.
चालू झाले आपलं दोन आहेत, बोरीचा एक आहे.
जयेश गावण अनस्टॉपेबल पर्सन. खरोखर हा थांबणारा वादळ नाही, परंतु ही कडवी झुंज होईल मैदानात, कारण बोरी संघ सुद्धा माघार घेणारा संघ नव्हे. त्या दिवशीचा जो सामना पाहिला, पांडवादेवी रायवाडी विरुद्ध झुंज दिली, काय खेळ झाला मित्रांनो. दोन गुण यज्ञ ग्राउंड नंबर 1 वर समर्थ पनवेल मित्रांनो आलेला. धन्यवाद. आपण तिसऱ्या पुकाराला हजर राहता. बरोबर, शिस्त महत्वाचे आहे मित्रांनो. शुभेच्छा असणार संघ प्रशिक्षक संघ आणि प्रत्येक संघाच्या खेळाडूला एक कडवी झुंज आपण देणार आहोत. मधले रसिक वर्ग जरा.
हे स्प्रे मार त्याचे, स्प्रे दे चला.
रात्रीचे 1:45 वाजलेले आहेत, तरी सुद्धा रसिक वर्ग बसलेला आहे. छान, कारण आता क्वार्टर फायनल बघूनच जा मित्रांनो, कारण का सामना लाजवाब होईल. चला सामनाधिकारी ग्राउंड नंबर 1 चालू करून घ्या.
4 पॉइंट आहे, 4.
विद्याधर याच्यासाठी ऑफर आहे. लाईनमॅन चला ग्राउंड नंबर 1 वर. येतो याच्यासाठी ऑफर आलेली आहे. प्रत्येक पकडीला 100 रुपयाचं पारितोषिक रवींद्र ठाकूर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे.
3 आहे.
ग्राउंड नंबर 1 वर, ग्राउंड नंबर 1 वर वर्सुराई वाशी विरुद्ध झुंजार कणे. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 साठी.
गौरव ठाकूर याच्यासाठी ऑफर आहे. प्रत्येक बोनसला हा खेळ आहे. सुरुवातीपासूनच घणाघाती हल्ले पाहायला मिळतील. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसात उभं राहण्याचं धाडस नक्कीच देऊ शकतं. त्याचप्रमाणे आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकते. मित्रांनो, एक तगडा खेळ पाहताय गौरव ठाकूर चढाईसाठी. याच खेळाडूने आपल्या कर्णधाराच्या भूमिकेत अनेक मैदान आपल्या संघाला यशस्वी करून दाखवले असा कॅप्टन कुलच म्हणावा लागेल. चढाईसाठी माघार घेतो गौरव ठाकूर. गौरव ठाकूर माघार. ग्राउंड नंबर 1-2 वर काय सामना चाललाय? 11-3, 3-11. आता मात्र कमबॅक करेल jay Hanuman Uchede. हर्षल गावंड गावंड ही एक्सप्रेस जर रुलावर आली तर थांबवणं कठीण जाईल, कारण होईल सामना चुरशीचा. तो बघा, मी म्हटलं होतं मित्रांनो, पलटवार होईल मैदानात, कारण jay Hanuman Uchede संघ सुरुवातीला कोसळतो नंतर उसळतो. तो ग्राउंड नंबर 2 वर भारत पाटीलची चढाई रोखू शकेल का या वादळाला? हा सुद्धा उरण तालुक्याचा तुकते वादळ मैदानात आहे. एक खुंकार आणि खतरनाक अफलातून खेळाडू. प्रचंड गर्दी आणि खरोखर ही स्पर्धा पाहायला आलेला सर्व रसिक वर्ग. भारत पाटील पुन्हा एकदा चढाईसाठी, प्रत्येक चढाईमध्ये लढाई होईलच. खरं भारत पाटील हा कच्चा गुरुचा चेला नव्हे मित्रांनो, एका दर्जेदार खेळी करून दाखवणारा. रसिकांनी खचाखच भरलेली क्रीडा नगरी, मुंगीला सुद्धा जागा शिल्लक राहील नाही आतमध्ये प्रवेश करण्यासाठी. कबड्डीवर असलेलं प्रेम हे निश्चितच पाहायला मिळालंय.
जेवून आलाय फुल.
एक चित्तथरारक सामना. जयेश गावड 11-5, 5-11, 6 गुणांची आघाडी आहे. परंतु जयेश गावड ही चढाईपटू चढाईसाठी जाईल त्यावेळी आता त्याला मात्र एक्सिलेटरवर पाय द्यावा लागेल आणि आपला वेग वाढवावा लागेल. जयेश गावड निघालाय. नवीन मोहरा वापर केला जातोय. निखिल म्हात्रे, रायगड जिल्ह्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व. हा सुद्धा हिरा आहे बोरी संघाचा. देवानी सर्वांना हिरा म्हणूनच जन्माला घातलंय, परंतु झिजेल तो चमकेल मित्रांनो. निखिल शिर्के काय बोरी एक्सप्रेस जबरदस्त, आणि निखिल शिर्के याचा वारू रोखला गेला.
नक्कीच ऐकायला मिळतोय, कारण ज्याला छंद नाही रामाचा तो देव काय कामाचा. भारत पाटील आली रे आली, आता माझी बारी आली. भारत पाटील म्हणते माझी आता सटकली. लाजवाब खेळ. लोण्याचा बोजा पडेल. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ ग्राउंड नंबर 1 वर हो मैदानात खेळी करतोय गणेश क्लब उरण. जिंकला तो गावात दिवाळी साजरी करणार. खरोखर 22 जानेवारी आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झालो. खरोखर ना भूतो ना भविष्य, जगातील आठवं आश्चर्य श्रीराम मंदिर साकार झालं. आणि आपण सुद्धा छाती टोक सांगू शकतो या ऐतिहासिक क्षणाचे आम्ही शिलेदार होतो, आम्ही साक्षीदार होतो. चढाईसाठी गौरव ठाकूर. परंतु या गावात आल्यासारखं मला वाटलं की रत्नेश्वरी आईचं मंदिर काय बनवलंय, जबरदस्त. बघावं आणि बघतच राहावं, लाजवाब. प्रत्येक गावागावात अशी मंदिरं साकारली. कारण थंडीचा वाढता झोत, बोचरी थंडी आपल्याला म्हणावी लागेल, स्पर्श करून जाते. स्वतः आयोजक बघा, याला म्हणतात मित्रांनो काळजी घेणं प्रत्येक आलेल्या माणसाचं. खरोखर आमची सुद्धा चांगली सोय झालेली आहे, भोजनाची व्यवस्था जबरदस्त झालेली आहे आपल्याकडून, आभारी आहोत. लाजवाब असं हे व्यक्तिमत्व ज्यांच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर. तोंडात जर साखर असेल तर समोरच्याला समजायचा झालाच आता मधुमेह मित्रांनो. ब्लड प्रेशर मित्रांनो वाढेल, कारण समोरचा व्यक्ती तसा असणं गरजेचं आहे. चार शब्द प्रेमाचे बोला मित्रांनो, खरंच आयुष्यात पुढे जा. तर बघूया जयेश गावण हे एक्सप्रेस मैदानात रुल्लावर येते. कमबॅक करेल हाच खेळाडू. ते गीत गरजू दे ओठी, पेटू दे रक्त मराठी. रक्तात रक्तात kabaddi kabaddi श्वास ध्यास प्रवास म्हणावं लागेल.
पण तुम्ही साथ द्या फक्त. आपल्या गावाचं नाव होतोय मित्रांनो, कारण खेळाडू रक्ताचं पाणी करतोय, प्रत्येकाला चीड असते, साथ द्या. पुन्हा एकदा चढाईसाठी ही एक्सप्रेस उचेडे एक्सप्रेस मैदानात जयेश गावण. हो हो, काय कोपरा रक्षकाला टिपलाय. एक्सलेटर वर आता मात्र भार दिला गेला. लाजवाब Jayesh Gawan, powerful wonderful successful raid.
आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद.
हो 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 हो, एक गुण आहेत सर्व खेळाडू. 9-14 अजूनपर्यंत जयेश गावण मध्ये ती धमक बाकी आहे. सामना हा यशाकडे घेऊन जाईल असा जयेश गावण आहे. प्रयत्न छान, मात्र जयेश गावण ही सुवर्ण संधी आहे.
जयेश जाऊन आला जरा गप्प.
होतोय पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. 10-16, 6 गुणांची आघाडी आतापर्यंत निश्चितच बोरी संघाकडे आहे. हीच सुवर्ण संधी आहे. ऑल आउट जर पडला तर सामना काही सुद्धा होऊ शकेल मैदानात. मात्र हा सामना रसिकांना पैसा वसूल असा हा सामना होईल. Third raid do or die. एक तर आपल्याला बोनस पॉइंट मिळवावं लागेल किंवा खेळाडूला स्पर्श करावा लागेल, मेहनत करावी लागेल. हो हो, चुकीला माफी. हर्षल गावण टर्निंग पॉइंट ठरेल का? चढाईसाठी निघालाय बोरीच्या प्रांगणात, आपल्या संघाला संजीवनी देईल का हर्षल गावण? हा सुद्धा जबरदस्त वेग आहे. उभा ठाकलाय, आता मात्र चुकी करतोय. शेवटची 5 मिनिटं बाकी. जयेश गावण मैदानात दाखल झालाय.
लाजवाब हा सामना. पाठी राख्यानं शांती बालगा संघाच्या खेळाडूंना सांगतोय, पाठीराख्यांना सांगतोय. जयेश गावण अनस्टॉपेबल. यश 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 संपादन करत असताना आता मात्र रोखला गेला. स्पर्धेची शोभा पण वाढवलेली आहात. खरोखर आपलं पुन्हा एकदा मनस्वी आभार, मनस्वी आभार, मनस्वी आभार. खरोखर असंच कबड्डीवर प्रेम राहू दे. धन्यवाद.
त्यांच्याबरोबर तो आपल्या पडला.
संदेश भाई भेंडकल यांच्याकडून बॉब यांच्याकडे 200 रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आले आहे. धन्यवाद. समालोचकासाठी सुद्धा बक्षीस येत आहे. धन्यवाद, आभार आहे. वर्सोई वाशी झुंजार कणे ग्राउंड नंबर 1 वर विना विलंब चला. आपल्याला फायनल कॉल. क्वार्टर फायनलची दुसरी लढत ग्राउंड नंबर 2 वर. आमच्या सामनाधिकाऱ्यांसाठी चायची सोय झाली तर बरं होईल. आयोजकांना विनंती आहे.
समोर.
सामनाधिकारी 11-20, 20-11 सामना रंगतोय ग्राउंड नंबर 2 वर. चला वर्सोई वाशी झुंजार कणे 2-1 वर चला. गणेश क्लब उरण आताच आपण विजय झाले, आपण जयतात राहायचं. आता मात्र गुणसंख्या मिळवतोय. काय दहशत, काय दरारा, कायम निखिल म्हात्रे. चढाई 4-1. रंगेल हा सामना. हर्षल गावण चढाई करतोय. संघासाठी तारणहार ठरेल का हर्षल गावण? मात्र एक गुण. चला झुंजार कणे संघ येत आहे, प्रतिस्पर्धी संघ वर्सोई. शेवटची 2 मिनिटं बाकी, 7 गुणांची आघाडी. या जर सामन्यात जर लोण पडला तर सामना रंगतदार होईल.
हो, खाली लक्ष द्या.
हो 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 हो, निघण्याचा प्रयत्न मात्र आग्र्याहून सुटका होत असताना आता मात्र जेरबंद झालाय. अजून वेळ बाकी आहे मैदानात, खेळ जिवंत आहे, काही होऊ शकेल मैदानात, परंतु वेल काढू धोरण निश्चितच पाहायला मिळेल हनुमान बोरी संघाकडून.
वरसुवाई वाशी झुंजार कणे. जबरदस्त लढत पाहायला मिळाली. जबरदस्त खेळ खेळलेला आहे. मित्रांनो, खेळा खेळामध्ये मैत्री ठेवा मित्रांनो, एकमेकाला साथ द्या. प्रत्येक जण विजय होत असतो, कोण पराभूत होत असतो.